उत्कृष्ट जिल्हा मध्यवर्ती बँक, अर्बन बँका आणि जिल्हा बँकांचा पुरस्कार केला जातो. तर आपल्या बँकेला सन 2023-24 सालाकरता वैकुंठभाई मेहता उत्कृष्ट जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. यामध्ये आपल्या संचालक आणि आपल्या सर्वांचं सहकार्य कारणीभूत आहे. तर आपल्या बोर्डाच्या वतीनं आणि सर्व मॅनेजमेंट सर्वांचं अभिनंदन करतो.
महाराष्ट्र बँक असोसिएशनच्या वतीनं आपल्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला उत्कृष्ट बँक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल मी या बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, ग्राहक आणि सर्व कर्मचारी, अधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आता वास्तविक आज सगळ्यांचा कौतुक करण्याचा दिवस आहे. आज काय मी तुम्हाला टीका तुमच्यावर करणार नाही, परंतु मी रोज बँकेचा संध्याकाळी आढावा घेत असताना मी आपल्या जनरल मॅनेजरना सांगत असतो की अद्यापही आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना ग्राहकाबरोबर कसं वागावं आणि ठेवी गोळा करण्यासाठी कशा पद्धतीनं कष्ट करावेत, मेहनत घ्यावी, हे अद्यापही आपण करत नाही. वास्तविक मी अनेक वेळा ज्या ज्या वेळा कार्यशाळा झाल्या त्या त्याला उदाहरण दिलं आहे की नॅशनल बँकेचे अधिकारी हे अनेक राज्यातून येतात, त्यांना मराठी भाषा सरळ येत नाही. परंतु ज्या ज्या वेळा एखादा प्रकल्प निघतो, विशेषतः कोल्हापूर ते रत्नागिरी या रस्त्याचं भूमिसंपादन झाल्यानंतर जे कोट्यावधी रुपये आले त्यातला आपल्या बँकेकडे हिस्सा फार कमी आला. आज शेतकरी मोठ्या प्रमाणात कर्ज घेतात, ते आपल्या बँकेत ठेवी ठेवत नाहीत, ग्राहकाशी आपला संपर्क नाही. QR code नावाची आपण योजना काढली, त्याला आपण प्रतिसाद देत नाहीत. माझी या निमित्ताने तुमचं कौतुक करताना एवढीच मला विनंती करायची आहे की कासा ठेवी वाढायची असतील तर QR code आपल्याला घरोघरी न्यावे लागतील. मी जनरल मॅनेजर, मॅनेजर आणि उपव्यवस्थापकांना मी सांगितलेलं आहे की आता बँकेतून एक दिवस किंवा आठवड्यातून 2 दिवस संध्याकाळी आपण गावागावात हिंडलं पाहिजे, मोठ्या मोठ्या शहरात हिंडलं पाहिजे आणि ग्राहकांना कशा प्रकारे आम्ही सेवा देऊ शकतो त्याचा प्रयत्न आपण करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आता 10,750 कोटीच्या ठेवी आपल्या झालेल्या आहेत. पुढच्या वर्षी 13,000 कोटीचं उद्दिष्ट आपल्यासमोर आहे आणि आपल्याला नवीन नवीन आव्हानं अनेक बँकांची, नॅशनल बँकांची, कमर्शियल बँकांची येत आहेत. तर या सर्व क्षेत्रामध्ये जाऊन ही जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्याला देशात एक नंबरला आणायची आहे. यासाठी आपण आता आळस झटकून ही बँक आपली जननी आहे, ही आपली मुलाबाळांची शिक्षण करणारी, आपल्या कुटुंबाचं संवर्धन करणारी बँक आहे. ही जणू आपली आई आहे. या भावनेनं आपण येणाऱ्या काळात सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा पुरस्कार मिळाल्याबद्दल मनपूर्वक मी अभिनंदन करतो. फक्त आज माझा येण्याचा गुरुवार दिवस नाही मुंबईवरून, तर आपले सर्वांचे आभार मानून आपले.